नमस्कार, आपण संदीपजी का?
हो, बरोबर. मी संदीप.
संदीपजी नमस्कार, मी संतोष मांढरे.
हो सर.
पुणे, महाराष्ट्रामधून आहे.
वाव.
ओके, मी आपला युट्यूबला व्हिडिओ पाहिला होता स्मार्ट इन्फोविजनच्या नावाने आणि मला त्यामध्ये कळालं होतं की स्मार्ट इन्फोविजनच्या दहा ब्रांचेस आहेत पूर्ण भारतामध्ये.
ओके, वाव. हम्म. हो, बरोबर.
त्यातली एक ब्रांच महाराष्ट्रामध्ये पुणेमध्ये, म्हणजे इथे आहे, जिथे मी आता आपल्याला भेटायला आलेलो आहे.
हा, जिथे आहे. Yes.
मला हे विचारायचं आहे की इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल हा, मी जास्त टेक्नोसेवी नाही आहे, तर म्हणूनच मी काही प्रश्न आपल्याला विचारतो की हा इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल म्हणजे काय आहे?
ओके. Okay, basically sir, interactive flat panel ते एक वेगळी गोष्ट आहे. सर्वात पहिलं एक आहे की आपण आतापर्यंत कसं शिकवत आहे, आपण काय काय यूज करून प्रोडक्ट आपण शिकवत आहे आता.
ओके. आता सध्या मी रिअल इस्टेटच्या व्यवसायामध्ये काम करतोय आणि मी ज्यावेळेस माझ्या ट्रेनिंग घेतो त्यावेळेस मी व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅक बोर्डवर जे उपलब्ध असेल त्या साधन सामग्रीनिशी शिकवत आहे.
येस शिकवत आहे.
येस.
आणखी?
आणि प्रोजेक्टर लावून पीपीटीच्या माध्यमातून, जी जुनी पद्धत आहे आपली, अशा पद्धतीने प्रेझेंटर किंवा कीबोर्डवर नेक्स्ट बटन, नेक्स्ट बटन करत शिकवत आहे.
ओके.
परंतु ज्यावेळेस मी हे पाहिलं त्यावेळेस मला लक्षात आलं की आता हा मी जे वापरतोय ते फार आउटडेटेड आहे, तर नवीन फॉर्मॅटमध्ये माहिती घे घेता यावी यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे.
हम्म. बरोबर. जसं की सर आपण सांगितले की आपण एक प्रॉपर्टी डीलरच आहे आणि आपण मध्ये बरंच काही एक्सप्लेन करावं लागतं कस्टमरला.
हो. खूप.
आता ह्याचमध्ये आपण बोर्डवर एक्सप्लेन करताय, म्हणजे कोणत्या बोर्डवर, व्हाईट बोर्ड किंवा ग्रीन बोर्ड या ब्लॅक बोर्ड जे काय आहे, त्याचवर आपण जे आप- मला एक्सप्रेस करायचं आहे, एक्सप्लेन करायचं आहे किंवा आपल्याला अं, दाखवायचं आहे, ते आपण प्रॉपरली दाखवू शकता का जे आपल्या माइंडमध्ये आहे?
येस. हो. हो. राईट. नाही, अनेक वेळा अ, असं होतं की ते लिहिलेलं खोडावं लागतं, म्हणजे पुसावं लागतं.
पुसावं लागतं.
परंतु ते एकतर कुठे साठवण्याची पद्धत, सिस्टम नाही आहे.
सिस्टम नाही, येस.
म्हणजे एकतर त्याचा फोटो काढावा लागतो, मग तो परत सेव्ह करावा लागतो.
बरोबर. हम्म.
पण हे ज्यावेळेस मी पाहिलं स्मार्ट इन्फोविजनच्या माध्यमातून आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं, त्यावेळेस मला लक्षात आलं की हे सेव्ह होत आहे.
बरोबर. बरोबर.
तर ते कसं?
हा, ऍक्च्युली कसं आहे सर की हा जे आपण I F P बघतात आहे किंवा डिजिटलबोर्ड, याचं नाव वेगळं वेगळं आहे.
राईट.
कोणी याला I F D बोलतात, कोणी याला डिजिटलबोर्ड म्हणतात, कोणी स्मार्ट बोर्ड बोलतात, कोणी I F P बोलतात.
हा. राईट.
असं बरंच नाव याचं आहे. बट याचा उपयोग काय आहे, ते एक वेगळी वेगळी पार्ट्स आहे.
बरोबर.
जसे आपण एक टीचर्स आहे आणि आपल्याला एक्सप्रेस करायचं, आप- मुलांना पाहिजेच काय ऍक्च्युली की आपण जे एक्सप्रेस करतात त्यांना व्हिज्युलाइज करायचं आहे, ते आपण बोर्डवर, व्हाईट बोर्ड, ग्रीन बोर्डवर आपण करू शकतो का व्हिज्युलाइज?
हम्म.
त्यांना नाही करू शकत.
नाही.
बट आपल्या माइंडमध्ये काय असतं की जे आपण व्हिज्युलाइज करतो ते आपल्या माइंडमध्ये लगेच बसून जातं.
नाही करू शकत. हो. येस हो.
जर आपण काही सर्च करायचं असेल गुगलवर किंवा कुठे पण, आपल्या माइंडमध्ये काय येतात पहिला, त्याची इमेज क्रिएट होतात.
इमेज क्रिएट होते.
हा डिजिटलबोर्ड तेच काम करतात प्रॉपरली.
ओके, ते कसं?
की म्हणजे कसं की आपल्याला काय दाखवायचं आहे, आपल्याला काय एक्सप्लेन करायचं आहे, याचमध्ये जे टेक्नॉलॉजी आहे ती यूज करून त्याने ऍडव्हान्स केलाय.
बर.
म्हणजे आपण याला तिन्ही अं, तिन्ही प्रमाणे आपण यूज करू शकतो.
बर.
कसं?
सॉरी, मी आपल्याला थांबवतोय.
हम्म.
तिन्ही म्हणजे नक्की कसं?
तिन्ही म्हणजे नक्की कसं की हा आपला टीव्ही पण आहे.
बर.
टीव्ही पण यूज करू शकता आपण.
ओके.
आणखी दुसरा की जर आपल्याला टीचिंग करायचं आहे, ते आपण डिजिटल बोर्डमध्ये पण कन्वर्ट करू शकतो.
बर.
आणखी हा डिजिटल शिकू शकतो आपण.
म्हणजे आपण याच्या मा- मार्फत जसे शिक्षक शिकवतात तसे शिकू शकतो. ओके.
आणखी जे तिसरा आपण विचारलं की तिसरा काय आहे, तर हा आपला मॉनिटर किंवा कम्प्युटर सोबत पण वर्क करतात.
हा. बर.
म्हणजे आपण एकच मध्ये तीन प्रमाणे आपण यूज करू शकतो.
म्हणजे हा आपण आपल्या लॅपटॉप, डेस्कटॉप जे काही असतात याची स्क्रीन शेअर करू शकतो.
शेअर करू शकतं, कनेक्ट करू शकतं. जे काय ऍक्टिव्हिटीज आहेत ते आपण यावर प्रॉपरली करू शकतो सर.
ओके. तर मला थोडंसं एक्सप्लेन कराल का ते कसं होणार आहे?
हो, बघा, जसं की हा आपला जे डिजिटलबोर्ड आहे, यामध्ये स्पेसिफिक जसं आपण मोबाईल आहे आपला, सेम आपल्या मोबाईल सारखा आहे.
हा. हा. हो.
यामध्ये काही वेगळाच डिफरन्स नाही.
हा.
आपल्या मोबाईलमध्ये पण आपण युजर फ्रेंडली आहे, म्हणजे का आपण त्याला यूज करताय प्रॉपरली.
हम्म.
बट जेव्हा आपण याला यूज करणार आहे, त्याच्यासोबत आपण पण युजर युजर फ्रेंडली होणार आहे.
हा. ओके.
आणि यामध्ये पण जे टेक्नॉलॉजी आपण यूज करता, मोबाईलमध्ये eight G B RAM, two fifty six जे काय भेटतं, यामध्ये पण तसंच आहे.
ओके. बर.
अँड्रॉइड आहे फीचर्समध्ये, प्रोसेसर्स वगैरे आहे, रॅम रोम आहे, हे सगळं यामध्ये पण आहे.
ओके.
बट यामध्ये थोडं वेगळी आहे की आपण मोबाईलमध्ये काही टीचिंग नाही करू शकत.
हा. ओके.
यामध्ये टच आपल्याला भेटतं, फोर के रिझोल्युशन भेटतं किंवा मल्टी टच पॉईंट्स आहे यामध्ये, स्पीकर इनबिल्ट्स आहे.
हम्म.
म्हणजे असंच बरंच काही आहे जे आपण यामध्ये ऍक्टिव्हिटी करून दाखवू शकतो.
ओके.
आता बरंच काय प्रॉब्लेम असतं की पीपीटी आपल्याला बनवायला लागतं.
बर.
बट पीपीटी आपण काय बोर्डवर, म्हणजे आपले जे व्हाईट बोर्ड आहे, ग्रीन बोर्ड आहे, त्याचवर आपण एक्सप्लेन करू शकता का?
नाही.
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 आणि पीपीटी मध्ये फायदा काय असतं आपलं, की आपल्याला जे प्रॉपरली एक्सप्लेन करायचं आहे ते आपण यावर आपण प्रॉपरली एक्सप्लेन करू शकतो.
हो. ओके.
जर काही इमेज आपल्याला दाखवायचं आहे, काही व्हिडिओज आपल्याला दाखवायचं आहे, ते आपण प्रॉपरली याचवर ओपन करून दाखवू शकतो.
हम्म.
जसं आपण हा हिस्ट्रीचा एक पार्ट आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
ओके.
आता महाराजांचा सगळ्यांना माहिती आहे त्यांचा इतिहास काय, बट एक प्रॉपरली व्ह्यू मध्ये दाखवायचा आहे यांचा व्हिडिओ आणि यांचा इमेजेस वगैरे, ते आपण याचवर प्रॉपरली, जसं की आपण इथे पाहता, तर आपण प्रॉपरली दाखवू शकतो की हे शिवाजी महाराज आहे.
बरोबर. ओके. हो. हो.
एक प्रॉपरली व्ह्यूज मी भेटतो त्यांना.
नक्कीच.
आणि इथे आपण पाहतात की हे जे सगळं टूल्स दिसत आहे आपल्याला, सगळं टूल्स एक वेगळा महत्व आहे.
ओके. पण मला एक विचारायचं आहे, हे जे खाली टूल्स देत आहेत दिसत आहेत, हे काही सॉफ्टवेअर आहे का?
हा सॉफ्टवेअरच आहे एक, की आपण सॉफ्टवेअर प्रमाणे यूज करताय.
बर.
नोट प्रो याला म्हणतात आपण.
Note Pro.